नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या आमच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की आपल्याला EM1 सोल्युशनबद्दल. थोडक्यामध्ये आपल्याकडं एक प्रॉडक्ट आहे जसं नाव आहे EM1 solution. थोडक्यामध्ये बघा, EM1 solution काय आहे, तर तीन प्रकारच्या बॅक्टेरियांचा संच आहे हा अशा प्रकारच्या की त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे रोडोसोडोमोनास पॅलिस्ट्रिस, दुसरं म्हणजे लॅक्टोबॅसिलस केसी आणि तिसरं म्हणजे जे आहे ते ईस्ट सॅकॅरोमॅसिस सेरेवेझे. तर अशा तीन बॅक्टेरियाचा हा संच आपल्याकडं आहे. थोडक्यामध्ये 1 लिटर बॉटलमध्ये हा उपलब्ध आहे. तर आपण थोडक्यात बघूया याचे फायदे काय आहेत आणि कशासाठी तुम्हाला हे वापरायचं आहे. तर हे वापरताना लक्षात घ्या की तीन बॅक्टेरिया असे आहेत हे की ज्यांचा आपल्या पिकाच्या स्पेशली मुळांसाठी खूप चांगला उपयोग होतो. की ज्या पिकामध्ये जास्त मर, कूज अशा गोष्टी आहेत तर अशा पिकांना स्पेशली तुम्ही हा EM1 जो आहे तो वापरू शकता. स्पेसिफिकली सांगायचं झालं तर डाळिंब असेल, पेरू असेल किंवा फळबाग असेल कुठल्याही प्रकारचे, त्याच्यासाठी तुम्ही खूप चांगला हा प्रोडक्ट वापरू शकता. आता ह्याच्यामधल्या प्रत्येक घटकाचं आपण कशा पद्धतीनं कार्य आहे हे आपण बघूया. आता ह्याच्यामधलं पहिली गोष्ट म्हणजे रोडोसोडोमोनास पॅलेस्ट्रिसचं बघूया. रोडोसोडोमोनास पॅलेस्ट्रिस हा थोडक्यात फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया आहे. फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया म्हणजे थोडक्यात काय, प्रकाश संश्लेषण वाढवणारा बॅक्टेरिया. तुमच्या पिकामधील किंवा फळबागामधील पानामधील क्लोरोफिल वाढवायचं काम करतो तो आणि तुमच्या पिकामध्ये फोटोसिंथेसिसची प्रक्रिया जास्त करतो थोडक्यात. आता जास्त फोटोसिंथेसिस झाल्यामुळे काय होणार आहे थोडक्यात की तुमच्या पिकाची जी उंची आहे किंवा वाढ आहे ती थोडीशी चांगली होणार आहे, लक्षात घ्या. त्याशिवाय रोडोसोडोमोनास की आपल्या पिकामध्ये ऑर्गॅनिक मॅटर डिकम्पोजिशन म्हणजे थोडक्यामध्ये जे काही पालापाचोळा पडला आहे, कोणा बऱ्याच शेतकऱ्यांनी शेणखत टाकलं असेल किंवा पालापाचोळा टाकला असेल, त्याचं डिकम्पोजिशन करण्याचं काम सुद्धा रोडोसोडोमोनास पॅलिस्ट्रिस करत असतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ईस्ट. आता ईस्ट म्हणजे काय की थोडक्यामध्ये सॅकरोमायसिस सेरेवेझे हा सुद्धा एक प्रकारचा बॅक्टेरिया, लक्षात घ्या. तर त्याच्यामध्ये बघा की हा जो सॅकरोमायसिस सेरेवेझे किंवा ईस्ट आहे तो काय करतो, तुमच्या पिकामध्ये ग्रोथ हार्मोन्स असतील, व्हिटॅमिन्स असतील, ह्याची जी काही उपलब्धता आहे तो वाढवण्याबद्दल काम करतो. ग्रोथ हार्मोन्स नॅचरली कसं पीक तयार करू शकेल ह्याच्याकडे त्याचा काय असतो फोकस असतो थोडक्यात, असं आपण म्हणू शकतो. तुमच्या पिकाच्या मुळांना सुद्धा एक कवच द्यायचं सुद्धा काम करत असतं. तिसरं म्हणजे लॅक्टोबॅसिलस केसी. तर लॅक्टोबॅसिलस केसी हा अशा प्रकारचा बॅक्टेरिया तो काय करतो, लॅक्टिक ॲसिड बनवतो थोडक्यात. लॅक्टिक ॲसिड बनवल्यामुळं जे बाकीचे काही अपायकारक म्हणू आपण किंवा रोगजन्य जे काही बुरशी आहे तर ते आपल्या पिकामध्ये काय होत नाही, वाढत नाही, लक्षात घ्या. त्याला मारायचं काम जो आहे हा लॅक्टोबॅसिलस करत असतो. त्याशिवाय लॅक्टोबॅसिलस हा काय करत असतो, फर्मेंटेशन म्हणजे थोडक्यामध्ये तुमच्या पिकामध्ये एक प्रकारचं आपण असं म्हणू की जे काही पालापाचोळा असेल, जे काही साईडला पडलं असेल, त्याला डिकम्पोज करण्याचं सुद्धा काम जो आहे तो लॅक्टोबॅसिलस करत असतो. आणि ह्या तिन्हीचा कंबाईन इफेक्ट आपल्या पिकाला असा असतो की पिकामध्ये हिरवेगारपणा वाढणे, प्रकाश संश्लेषण जास्त होणे, रोगजन्य मुळांपासून आपल्या पिकाचं संरक्षण, स्पेशली डाळिंब, पेरू, बऱ्याच वेळा बघा की ह्याच्यामध्ये मर खूप आपल्या पिकामध्ये होत असते, तर त्याच्यासाठी तुम्ही हा नक्कीच जो उपयोग आहे या प्रॉडक्टचा करू शकता. सर्व प्रकारच्या पिकामध्ये याचा फायदा आहे. त्यामुळं असं नाही आहे की फळबागालाच फक्त वापरलं पाहिजे, उसाला सुद्धा नक्की तुम्ही याचा उपयोग जो आहे तो करू शकता आणि वापरू शकता.